नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे पांढरे केस कायमचे काळे करण्याचे भन्नाट घरगुती उपाय. तर आपल्या आई आजी वापरायच्या त्या खास तेलाच्या रेसिपीज मी इथे आज तुम्हाला सांगणार आहे. या टिप्स खास गृहिणींसाठी उपयुक्त आहेत, कारण की घरच्या घरी अगदी सहज मिळणाऱ्या पदार्थांपासून हे तेल तयार करता येतं. चला तर मग पाहूयात पांढऱ्या केसांना निरोप देऊन काळेभोर केस परत मिळवण्यासाठी काही भन्नाट टिप्स. तर आपली पहिली आहे मेथी दाण्याचा काढा तेल. मेथीदाणे रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी वाटून घ्या. या पेस्टला नारळाच्या तेलात मंद आचेवरती परतून गार झाल्यावरती बाटलीत साठवा. हे तेल आठवड्यातून दोनदा केसांच्या मुळांवरती हलक्या हाताने लावा. मेथीतील प्रथिन आणि लोह केस काळे करतात आणि गळती देखील कमी करतात केसांची. दुसरा उपाय आहे कढीपत्त्याची मूठभर पान नारळाच्या तेलात मंद आचेवरती उकळवा. पान काळसर झालं की गॅस बंद करून तेल गार करा. तर हे तेल लावल्याने पांढरे केस पुन्हा काळे होण्याची प्रक्रिया वेगाने होते. आई आजीचा हाच उपाय वापरून केस घनदाट ठेवता येतात. आवळा आणि तिळाचं तेल. तर आवळ्याचे छोटे तुकडे करून तिळाच्या तेलात भिजवा. हे मिश्रण काचेच्या बरणीत उन्हात सात दिवस ठेवा. नंतर गाळून मिळालेलं तेल वापरा. आवळ्यातील व्हिटॅमिन सी आणि तिळातील नैसर्गिक खनिजे केस काळे व चमकदार ठेवतात. तर चौथा उपाय आहे कांद्याचा रस. तर कांद्याचा रस काढून त्यात खोबरे तेल मिसळा. आठवड्यातून एकदा डोक्याला लावा. कांद्यातील सल्फर केसांच्या मुळांपर्यंत रक्तपुरवठा सु सुरळीत करतो, ज्यामुळे केस मजबूत होतात आणि पांढरे केस होण्याचं प्रमाण देखील कमी होतं. पाचवा उपाय आहे कोरफडीचं जादुदायी तेल. तर कोरफडीचा गर घेऊन तो खोबरे तेलात मिसळा. मंद आचेवरती थोडं गरम करून थंड झाल्यावरती तो लावा. कोरफड केसांना पोषण देतं, त्याचा नैसर्गिक रंग टिकून ठेवतं आणि टाळूतील कोरडेपणा देखील दूर होतो. सहावा उपाय आहे रत्नज्योत म्हणजेच लाल चंदनासारखं औषधी मूळ. तर नारळाच्या तेलात भिजवा. दोन दिवसांनी ते गडद रंगाचं होतं. तर हे तेल केसांना नैसर्गिक रंग देतं आणि पांढरे केस कमी दिसायला मदत करतं. भृंगराज पावडर. सातवा उपाय, खोबरे तेलात मिसळून मंद आचेवरती हे शिजवा. हे तेल गाळून बाटलीत साठवा.
भृंगराज केसांना राजा मानला जातो केसांचा. तर केस काळे व दाट ठेवण्यास हा सर्वोत्तम चांगला उपाय आहे. तसेच आपला आठवा उपाय आहे जास्वंदीचं फूल आणि पान खोबरे तेलात उकळून घ्या. गाळून तयार झालेलं तेल केसांना मुळांपासून काळं आणि मऊ करतं. हे तेल केसांची चमक परत आणतं आणि केसांना तजेलदार शाईन देखील करतं. नववा उपाय आहे करंज बी थोडं ठेचून तिळाच्या तेलात भिजवा. हे तेल पांढऱ्या केसावरती हलक्या हाताने चोळा. यामध्ये असलेल्या नैसर्गिक घटक केसांना रंग टिकवून ठेवतात आणि टाळूतील इन्फेक्शन देखील कमी करतात. तसेच आपला दहावा उपाय आहे तुळशीची दहा पंधरा पानं घेऊन नारळ तेलात उकळा. नारळाच्या तेलामध्ये थंड झाल्यावरती केसांना मुळापासून मसाज करा. तुळशीतील केसांचं अकालीन पांढरं होणं रोखतं आणि टाळू देखील स्वच्छ ठेवतं तुळशीच्या तेलाने. तर शेंगदाण्याचा तेल अकरावा उपाय आहे. शेंगदाणे थोडे भाजून बारीक करून नारळ तेलात टाका. मंद आचेवरती उकळवा व गाळून घ्या. या तेलात असलेले व्हिटॅमिन ई केसांना पोषण देऊन त्यांचा नैसर्गिक रंग टिकवून ठेवतं. पांढरे केस कमी करण्यास हा एक हटके पण परिणामकारक असा उपाय आहे. बारावा उपाय आहे गुळवेलीची पानं तिळाच्या तेलात भिजवा. थंड झाल्यावरती गाळून बाटलीत ठेवा. आठवड्यातून एकदा केसावरती मसाज करा. गुळवेल रक्तशुद्धीकरण करतं आणि केसांना आतून काळा रंग देतं. आई लोक यांना नेहमी वापर करायचे. तेरावा उपाय आहे ताज्या पेरूच्या पानांचा रस काढून खोबरे तेलात मिसळा. हे तेल टाळूवर लावल्यास केस काळे होतात आणि गळणे थांबते. पेरूच्या पानात अँटीऑक्सिडंट्स असतात जे केसांचा रंग नैसर्गिक ठेवतात. चौदावा उपाय आहे दुधी भोपळा किसून नारळ तेलात मंद आचेवरती उकळा. गार झाल्यावर गाळून वापरा. हे तेल केसांच्या मुळांना थंडावा देतं, टाळूतील उष्णता कमी करतं आणि अकाली पांढरे केस थांबवतं. पंधरावा उपाय आहे बदाम ठेचून त्याच्या पावडरीत तिळाचं तेल मिसळा. हे मिश्रण शिजवून गाळा. केसांना मसाज केल्याने याने केस मजबूत, काळे, चमकदार होतात. बदामातील ओमेगा थ्री केसांचा रंग व पोत सुधारतं.
तर सोळावा उपाय आहे बीटरूट तेल. बीटाचे तुकडे तेलात, खोबरे तेलात घालून मंद आचेवरती उकळवा. थंड झाल्यावरती गाळून केसांवर वापरा. बीटातील नैसर्गिक रंगद्रव्य केस काळसर बनवतं आणि चमकदार ठेवतं. हा उपाय थोडा हटके पण प्रभावी आहे. सतरावा उपाय आहे लसूण पाकळ्या ठेचून नारळ तेलात टाका आणि मंद आचेवरती गरम करा. हे तेल आठवड्यातून एकदा केसावरती लावल्याने केसांच्या मुळात रक्तप्रवाह वाढतो, केस गळणे थांबते आणि पांढरे केस कमी दिसतात. अठरावा उपाय आहे मोहरीच्या तेलात थोडा आवळा पावडर घालून ते शिजवा. हे तेल गरम करून केसांच्या मुळावरती मसाज करा. मोहरीतील कडूपणा केसांची वाढ वाढवतं आणि नैसर्गिक दीर्घकाळ रंग टिकून राहतो केसांचा. एकोणीसवा उपाय आहे आंब्याच्या बिया उन्हात वाळवून त्याची पूड करा. ती पूड नारळ तेलात मिसळून उकळवा. हे तेल केसांच्या मुळांना बळकट करतं आणि केस काळसर व दाट ठेवण्यास मदत करतं. हा एक क्वचित वापरला जाणारा पण दमदार असा उपाय आहे. तर आपला वीसवा उपाय आहे हळदीच्या दोन तीन काड्या घेऊन तिळाच्या तेलात उकळा. थंड झाल्यावर गाळून बाटलीत साठवा. हळद टाळूतील संसर्ग रोखतं, रक्ताभिसरण सुधारतं आणि केसांना नैसर्गिक रंग टिकवून ठेवतं. तर अशा प्रकारे आपण पाहिले की जर तुमचे केस अकालीन पांढरे होत असतील, केसांचा नैसर्गिक रंग हिरवून टाकत असेल, तर या व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय घरगुती ते तुम्हाला नक्कीच फायदा करतील. पुन्हा काळे, दाट आणि चमकदार केस ठेवण्यास मदत करतात. तर हे नारळ तेल, आवळा, मेथी, कांदा, कोरफड, कढीपत्ता, हळद, पेरूचं पान अशा साध्या पण प्रभावी पदार्थातून हे तेल तयार करता येतं. तर घरच्या घरीच तुम्ही तुमच्या केसांची योग्य पद्धतीने नैसर्गिकरित्या काळजी घेऊ शकता. तर ही माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.